नमस्कार मित्रांनो, Pune Property Bazaar या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओचे नवनवीन नोटिफिकेशन मिळेल. चला तर आता आपण प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. ही प्रॉपर्टी आपली लोहगाव वाघोली रोड येथे आहे. लोहगाव आणि वाघोली रोडपासून अगदी जवळ असलेली आणि मेन रोडपासून जवळ असलेली एन ए प्रॉपर्टी आहे मित्रांनो ही. चला तर आता आपण सविस्तर माहिती या प्रॉपर्टी संदर्भात घेणार आहोत. ही प्रॉपर्टी आपली वाघोली आणि लोहगाव या दोन्हीच्या सेंटरमध्ये असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. इंटरनल रोड हे पन्नास फूट रुंदीचे आहेत, तसेच तीस फूट रुंदीचे पण रोड या प्लॉटिंगमध्ये उपलब्ध आहेत मित्रांनो. ही एन ए लेआउट सँक्शन असलेली, फायनल लेआउट सँक्शन असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या प्रॉपर्टीवरती तुम्हाला बँकचं लोन पण उपलब्ध होईल आणि या प्रॉपर्टीमध्ये सर्व सुविधायुक्त असलेली ही प्रॉपर्टी आहे. स्ट्रीट लाईट आलेली आहे, फायनल डिमार्केशन झालेलं आहे, नाल्यांचं पण बांधकाम परिपूर्ण होत आहे मित्रांनो. हे आपण आतमध्ये पाहू शकता तुम्ही. ह्या प्रॉपर्टीच्या आजूबाजूला चांगला एरिया डेव्हलप झालेला आहे या ठिकाणी आणि याचं फायनल काम चालू आहे मित्रांनो. ड्रेनेज पण या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे. एन ए लेआउट सँक्शन म्हणल्यास सर्व सुविधायुक्त असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या ठिकाणी आपण आता ह्या प्रॉपर्टीचे इंटरनल रोड पाहत आहोत. या प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या साईजचे प्लॉट उपलब्ध होतील मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही एक गुंठ्यापासून पुढे तुम्ही प्लॉट विकत घेऊ शकता, जसे की पंधराशे स्क्वेअर फीट, एक हजार स्क्वेअर फीट, दोन हजार स्क्वेअर फीट अशा वेगवेगळ्या साईजचे प्लॉट तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. हे इंटरनल रोड तीस फूट रुंदीचे आहेत आणि मोठ्या साईजमधला एक पन्नास फुटी रुंदीचा रोड याला अटॅच असलेले रोड आहेत मित्रांनो. आणि या प्रॉपर्टीची दिशा पण योग्य दिशा आहे, पूर्व पश्चिम दिशेचे या ठिकाणी प्लॉट उपलब्ध आहेत मित्रांनो. हे आपण सॅम्पल प्लॉट आपण पाहू शकता मित्रांनो. या ठिकाणी सर्व डेव्हलपमेंट झालेली आहे, आजूबाजूचा परिसर पण जवळ आहे आणि याला कनेक्टिव्हिटी आणि लोकॅलिटी चांगली आहे मित्रांनो. लोहगाव आणि वाघोली हे प्राईम लोकेशन आहे मित्रांनो. दोन्हीच्या सेंटरमध्ये असलेली ही प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीच्या जवळपास चांगली डेव्हलपमेंट झालेली आहे, हे आपण या व्हिडिओच्या थ्रू पाहू शकता मित्रांनो. या ठिकाणी वेगवेगळ्या साईजचे प्लॉट आहेत. तुमच्या स्वप्नातील घर बांधण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला प्लॉट उपलब्ध होऊ शकतात मित्रांनो. बँकेचं लोन नव्वद टक्के या ठिकाणी उपलब्ध आहे आणि प्रत्येक प्लॉटवरती त्यांनी वॉटरची पण सुविधा केलेली आहे. प्रत्येक प्लॉटवरती त्यांनी नळ कनेक्शन दिलेलं आहे आणि स्ट्रीट लाईट पण आहे, ड्रेनेज पण आहे, सर्व सुविधायुक्त असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. तुम्ही एकदा नक्की विजिट करा. प्रॉपर्टी विजिट करण्यासाठी तुम्हाला आमच्या सेल्स टीमचा नंबर दिलेला आहे डिस्क्रिप्शन बॉक्स तसेच डिस्प्लेवरतीही आमच्या सेल्स टीमचा नंबर आहे आणि आमच्या ऑफिसला विजिट करण्यासाठी गुगल लोकेशन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे मित्रांनो. एकदा नक्की विजिट करा. प्राईम लोकेशनला असलेली प्रॉपर्टी आहे, इन्व्हेस्टमेंट तसेच राहण्यासाठी योग्य जागा असलेली ही एन ए लेआउट सँक्शन असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला सत्तर ते नव्वद टक्के लोन उपलब्ध होईल मित्रांनो. तर तुमच्या स्वप्नातील घर बांधण्यासाठी तसेच फ्युचर इन्व्हेस्टमेंटसाठी ही बेस्ट ऑप्शन असलेली प्रॉपर्टी आहे मित्रांनो. एकदा नक्की विजिट करा.
भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. जर कोणाला प्रॉपर्टी सेल करायची असेल तर तुम्ही तुमच्या प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती आम्हाला व्हॉट्सअपवरती किंवा कॉल करून आम्हाला माहिती देऊ शकतात. तुमच्या प्रॉपर्टीची जाहिरात योग्यरित्या केली जाईल मित्रांनो आणि परिपूर्ण प्रॉपर्टी संदर्भातील माहिती दिली जाईल मित्रांनो. तर भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. तर मित्रांनो, चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टीच्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.